आणि सोनाली आता काय काम करते तर बघू, काय काम जमल का नाही ते. जा दोन एक पावले बांधून पाय नंग,
काय ना
नाही तर कसा व्हायचा आपला मग.
खावा नाही सांगितलं.
डोकरा झाल्यावर का आपल्याला नोकरीला ठेवजल, काही ना काही काम करायला लागेलच.
मी पैसा दिला होता ना खावा नाही आता
मग काम करायला माणसा पण नाही घ्यायला यायचं.
त्याला लाल होते ना, तो बघ घेतो ना तुझ्या संग लगेच येतो.
पैसा तर दिला मी यो खावा नाही यो सांग ना खावा.
तो सांगतो मला दिला पैसा तर आम्हाला देत नाही तो.
तुम्ही पैसे देऊन ठेवलं खाऊ बरं गेली आहे.
सांग उतरा उतरा, सांग कामाची खोटी नको, काम करा.
तुला नको चला.
तसा कोणी आला का लगेच आणलं असा का टाइमपासला भेटत लगेच हुरमा बिरमा असा.
चल साक्षी
साक्षी नाही आली बीबी.
खावा नाही सांगितलं.
काय ग हुरून तर
मी बसेल पण घरी पण
यो काय तुझा लेकीच तसा करा यो.
तर त्याला बरोबर तो आजचे बदली ना माझी बदली काम करायला तो.
तर हुरून करायची काय?
तो हुरुम करून येतो तुम्ही कराल तर करा.
तर आम्ही पण जेवेल ना तशीच इथे ना आता.
तुम्ही जेवेल तर मी जेवून ना मी धवायचा दे धुवून आलो.
तर आम्ही पण लुंगूनच इथे ना.
मी 1:30 वाजता धुवून आलो ना, लगेच गोलाटाय आलो तो बसेल नाही का उभा पण लगेच गोलाटाय घेतला गोलाटला ना एकटा जोडा गोलाटून ना बसलो.
मला तर तसं ते मी घरा देतात मोबाईल पाहत होते.
आता बसू नका 5 मिनिटं पण.
ना ना नाम्याला तर आता मोबाईल पाहत होते.
कोण मोबाईल आता आताच उचलून घेतला तर कुठे ते कुठे तर तुला फोन लावू का बरं?
ना ना तसं घरा जरा
बांधायचं आहे का कापायचं आहे का नाही विचार.
तो फोन माझी जवळ होता.
नावाला मोबाईल हिलवत नाही हुचलवत.
नाही ना, तर माझी जवळ फोन होता.
जरा गाडीचा
इकून लोट तिकून लोट इकून लोट तर बंद होय. आता ते चालूच होय नाही तर ते कसा काय करशील? मग सांग उचल उचल, अरे नाही ते ठेवला त्याने, परत ये परत लोटून घे, निला त्या लोट लाल त्या लोट वरतो लोटून पहा.
आता बरोबर कापायचा आहे का बांधायचा आहे तर डोकाच नाही चालत.
तर ते होईच नाही काय तर ते कसा काय?
तर तू हो हुरूम घेस, तू हो हुरूम घेस.
हा तर मग ते सुनाशी बसले तर आपले नको बसाय.
तर आता आलीस 10 मिनिटं तरी कर ना मग का बस.
सुनाशी बसले तर आपले नको बसाय.
आता कापू नको तर या चिंता कापा जरा
कोणचा के
बांधून घ्या ना.
बांधून तर आता काय ये ना होते तेवढा ते ये बांधाय नाही पुरं जास्ती. आता मी नाही ते ना ते सगळा कोपरा आता बांधू ना तेच जावता
भात कापाय
भात कापाय हे तेरोज मी वेलेले बांधू ते तेच कापाय.
त्या फक्त तेवढाच राहिला ना भात कापायचा,
हा हा आता कारशी समज खोटी
त्याच राहिला ना भात कापायचा ना, तिकडचा सगळा झाला.
ना सावरीचा शेत आहे पाण्यात तो
ते आहे काय.
तर
तर या दीर भावलाने लागल्या ह्या दोघी पावल्या गोलाट आहे. दीर भावल्याने का काय ग? आईच्या दोन सुनस. तर सोनालीनी पहिला तर पहा एक काडी कुठं वाकडा मरला आहे ना, एक काडी कुठं काय ते. अगं उचलायचा त्या गोल गोल नाही करत न्यायचा. हा उचलून ना त्याच्यावर ठेवायचा असा. ते वहिनी पाय कशी कर, पहिला पाहायचा नंतर शेंबडवलास. <laughs>
कसा करायचं?
शेंबडा दिया. अगं पहिला पाय ना ती कशी करत आहे. तू पण एक काम शिक इकडं आयुष्य. असा असा उचलत नाही याचा, समजला? हा हा, असा उचलला नाही शिक आता. नाही इकडे लागले पावल्या बांधायला, तिकडे लागल्यात कोणी भारव आहे नाही, इकडे बसल्यात कोणी नाही, इकडे कोणी माई खेळायला लागले.
ते ऐकत नाही, सांगाय जाते तर शिवा दे ना.
ऐकत नाही असा. तर आईचा आता ऐकत नाही का रे? ना ग शिवा तिच्या तुलाच.
हा. मालक शिवा दे नुसतं.
तर तू किती वाजता कामाला आलेस?
मी एकदाच येईन ना, काही जातील परत.
ना आता परत आलीस? आईचा घाम काढला ना ग.
मी पाहत हिंड त्यांना का काम करत का काय करत.
मॅडम अशी येऊन गेलीस विजिट करून.
मी म्हणजे लवकर आलो तू, पण ते बांधा त्या दपून होतो.
आई कधी कधी विजिट मारून जाते. आता पण लई भाषण झाला तर एक दोन पावल्या बांधून घेऊ दे, नाही तर मग. तर चला बघा कसं मस्त मोबाईल फिरतं. जरा काम पण केला पाहिजे.
आता त्या तिकडे एक ते सांगत तुम्ही सांगता व्हिडिओ सांग काढा नाही तर बरं पोरे आलाच नाही.
ताई होते.
असा सांगायचा ना.
हा तर सांग काढायचं ना तर बरं लाज येई. हा नाद गेलो भिवंडी का तर आज कमी तर मोदींनी सगळा रस्ता खणून टाकला आहे, तर डोलं लाल झालं माझं.
कोण?
तर असा नाही करायला पाहिजे ना
नाही तर पैसे दिले तर काहीतरी उपयोगात आला पाहिजे ना.
काय अजून. पण असा नाही आता चांगला रस्ता तर खणून काय करायला टाकायचा.
आता चांगला अजून कर्ज असा.
तथून आलो तर तोच रस्ता हवेला येतो तर उलटा बरा वाटता.
हा माई तुला काय बोलायचं आहे? हा काय बोलायचं आहे बोल. असं? ठीक आहे, काम कर. तो बघ मम्मा काम करतो तिकडे.
आम्ही केलेचा काम करू. तर सांग सर काय सांगत? का सांग मोदीचे जवळ पैसाच खपला पगार कराय ना, रस्ता खणाय तर कुठेचा पैसा हवा?
सराचा नाव नको सांगू, नाही तर सराला गवसून निजेल ना काढून टाकते. सराचा नाव नको सांगू.
पण सांगत म्हणजे पैसे सांग खपलं असा.
कोणता सर आहे त्या नाव नको सांगू, नाही तर गवसून निजेल सराला.
अरे सरा सरा.
सरा असा लाकडून. ताईने लगेच पलटी खाली. तर चला आता, चला आता मी पण जरा पावले बांधून घेतो दोन तीन ना, जातो तिकडे विजिट माराय, कोण गावातली माणसं आहेत का नाही. तर हात बघा लाल पडलं एकदम खतरनाक. असा एक थोडा वेळ काम केला एक तास तरी पण नाही, पण इकडं पण काम करायला लागल्यात. शर्ट बिर्ट घालून माई तिथे लागलाय चिखलाचा लॉलीपॉप बनवाय. नवे साक्षी आरशी आता आला नाही, इकडे हे करायला लागल्यात नाही. चटपट गँग आता आली.
धरा नारेल खा फोडून.
हे आणलं नारियल काय आता देस? अरे सटक्या तो नारियल दिला ना खायला, तर यो कोठं नाचत जाय मोठा सटक्या दिवाना. लोंगावर एखो पाय दिसला ना तर पहा तुम्ही बरोबर करून तुमचं काम. मी
ए अतले धर.
कपड्यावर बसलाय ना तर कपडे घाल.
हो तो काढ दगडी फोडा ना खा.
आम्ही मारेल देत.
ते खास का नाही?
नाही.
तरी तुला हुशार आल्या ना तर चाटा सोडायला त्या याहो करंट जरा कवटी हो करंटून खातास.
काय?
नाही भजे नको देव त्या या थंडा बिंडा पिदेला पहिला सांगत आहे.
हा.
एको भज्या नको देव, त्यांनी आताच चांगला आहे का तराशी दिला आहे पेन, याला एको नको देऊ.
धरा.
कोठे तर तो पण ना फुगेत त्यांचं ना सांगून ऐकू ना.
पोट फुगेल का रिकामा आहे रे?
रिकामा.
धर धर धर.
भजी आणली ना सांगा पोट भरेल ना, पाय लगेच सडक्या कसा होतो होतो दोन दोन भज्या हातांवर.
तू खास ना?
नाही मला नको.
ए धर तू भज्या.
माई तुला भज्या?
माई धर भज्या धर ये.
हात बघ तुझा हात.
धर साक्षी चिवला.
तुला भज्या नको.
धर साक्षी.
आता भजी वाटप चालू आहे आईची शेतावर.
धर मी.
यो बिनकामाचा पोरी एवढा मोठा आला लगेच भजी खाया होतो पाय होतो कसा हसत हसत.
धर साक्षी लुडू.
ना एक तो तिकडे बसलाय हाताला घड्याल वाला, इकडे उडवा रचायला लावला आहे, म्हणजे 4-5 दिवसानंतर भात निघेल म्हणून.
धर दूध झालं. आ तर ती ही दिसत ती सिंगल पासल्या का काय ते? काय ग ते सिंगल पासले ते यांचे लंबूचे.
काय काय सिंगल पासल्या?
बोलवलं आहे का नाही? काय त्याला सांगत ना सिंगल सिंगोल्या का काय ते सिंगर ये काय रे ते समोरचे.
शिले समोस्या समोरच्या.
घर खात वाटते.
ना तो बाब्याना तो राहिला.
ना मम्मीच खाय का नाही ग?
तो बाब्याना तो नाही खाय, त्याला दिला का नाही रे तुला?
काय मम्मीला
दोन्ही गाल भरून खाय ना पोरी. होतो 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 मोठा हिरोईन असा नटून ना. नाही या इकडा पोरी आल्या ह्या खुब्या वेसाय. या पहा खुब्या वेसाय आल्या ह्या पोरी शेतावर इकडं. तर आम्हाला आज खुब्या वेसाय लागतील ना, रस्सा करून पिया लागेल जरा. याला गेला काय या
ए पोरी हो ये खरा काल ते पोरी
मोपूच वेसा. जोरात जरा नाचा ना असा धावाडव्या. इकडे पोरांची मस्ती पण झाली आता.
चला मस्ती कर.
यांची मजा मोठं ये WW वाला हा ये.
तुझे मी काम कर.
नाही याला काय आता माझ्याकडे शब्दच उरला नाही मित्रा हो. या पावली कसा बांधेल तर या अख्खा एखाद शेतकरी अख्खा शेतकरी जाल करून तरी पण या जाग्यावर राहील बदक. तर पहा कशी पावली बांधते. गाठण मार. हो झाली बांधून.
ते कसा तर मला नाही.
बांधली, तेरी बस की बात नाही है वो. बाबू बघा कसा बघायला लागलाय, काय मनीषा याला येई नाही. ते बघा कसा तोंडा गोल गोल फिर.
ये बरं बाबू एक बांधू.
माई इकडे ये,
डोक्यात.
रनिंग कर, रनिंग फास्ट, कमॉन.
ओ बाबू बांधून दाखवतो मला.
चला आता निघतो आम्ही, कारण की टाइम होईल भिवंडीला जायला. काम तर अजून भरपूर आहे त्याच्यामुळं.
तुम्हाला जायला टाइम होतो नाही तर.
नाही तर हे दिस बुडतावर काम करतायत. तर माझा थोडाफार काम झाला ना, मला टाईम पण होईल, त्याच्यामुळं जायला लागेल. ही पोराबाला पण आहेत ना त्याच्यामुळं, नाही तर मी गेलो असतो एकटाच तर लेट तरी पण. तर चला, आणि थंडीचे दिवस पण आहेत हिवाचं. आय. तर चलो जाऊ. येता का भिवंडीला? हा माई येतो का नाही तू?